आणि मनोज पाटलानं सायास कारणा प्यास तुका म्हणे. मी म्हणालो, पाटील, हे मराठी एकत्र येत नाही हो. पाटील म्हणायचे, शाहीर घोगरे, हे मराठे एक दिवस एकत्र आणि झाली उपोषणाला सुरुवात. पाटलाचं गाव आहे बीड जिल्ह्यामध्ये मातोरी. या मातोरी गावामधून या प्रचंड संघर्षाचा ज्वालामुखी पेटलेला आहे आणि पेटलेला ज्वालामुखी हळूहळू महाकाळ्याच्या परिसरामध्ये म्हणजे अंकुश नगरला मनोज दादा येऊन ठेपलेला आहे. आणि आसपासच्या गावखेड्यामध्ये मनोज पाटलानं आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. उपोषणाला सुरुवात झालेली आहे. एका मागून एक उपोषण सुरू झालेलं आहे. आणि पहिलं उपोषण मनोजदादा पाटलाचे पहिलं उपोषण साष्टी पिंपळगावला आहे. मी माझं पोर.